बिबट्याच्या हल्ल्यात एका 4 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना कोपरगावात घडली आहे. कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात एका 4 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 5 नोव्हेंबर रोजीच्या संध्याकाळी घडली आहे. संतप्त ग्रामस्थांनी टाकळी फाट्यावर या प्रकरणी रास्ता रोको करत प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला. यावेळी टाकळी फाट्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा मोठा फौजफाटाही तैनात करण्यात आला होता. सदर मयत झालेल्या मुलीचं नाव नंदिनी प्रेमदास चव्हाण, वय वर्ष 4, राहणार तळेगाव नांदगाव असं आहे. हे कुटुंब ऊस तोडणी करण्यासाठी आलं असल्याचीही माहिती समजली आहे. कोपरगाव तालुक्यात बिबट्याची दहशत मोठ्या प्रमाणात वाढतच चालली आहे. आठवडाभरात बिबट्यानं लहान मुलांसह नागरिकांवर हल्ला केल्याच्या घटना ताज्या असतानाच या ऊसतोड कामगाराच्या चिमुकलीला बिबट्यानं उचलून नेत तिला ठार केलं.
बोला बोला. आज कोपरगाव तालुक्यातील येसगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 3 ते 4 वर्षाच्या मुलीचा आज निष्पाप बळी या ठिकाणी गेला आहे.
लक्षात घ्या,
या बिबट्याने आतापर्यंत दोन महिला या महिलाने या बिबट्याने दोन महिला यांनीच हल्ला केला व त्यात नरभक्षक बिबट्या हा झालेला. हा नरभक्षक बिबट्यासाठी बिबट्या ठार करण्यासाठी लवकरात लवकर वरिष्ठांकडे परवानगी मागणी केली.
एवढ्या एरियात कमीत कमी 7-8-10 बिबटे दररोजचा प्रॉब्लेम आहे. आता हा जीव गेला, याच्या अगोदर 4-5 जणांवर जीव गाणे हल्ले झाले. आता शिरूरमध्ये घटना पाहिली तुम्ही. प्रशासनाने जर ठरवलं तर 2 तासात बिबटे मारता येतात. आता केव्हा जीव घेणार आहे?
अशी नाही,
ज्यावेळेस त्या लोकांनी रस्ता अडवला, 2 तासात ड्रोननी बिबट्या सापडला, शार्प शूटरनी तो बिबट्या मारला. असं तुम्ही का बरं नाही करू शकत?
आणि अजून एक गोष्ट,
आणि इतक्या वेळेस वन विभागाला आम्ही हे दिलेलं आहे, का इथं येतोय प्रत्येक म्हणजे एवढ्या एरियात कमीत कमी 10-15 बिबटे, प्रत्येकाला प्रॉब्लेम.
पिल्ला पण आहे त्यांची छोटी छोटी तिथं.
आता पहिला हा जीव गेला, अजून तुम्ही किती जीव घेणार आहे?
पहिला नाही,
4-5 जणांवर हमला झालेला आहे, त्याच्यात ते वाचले समजा. आता ही निष्पाप मुलगी मेलेली, काय कोण भरून देणार आहे? प्रशासन काय जबाबदारी घेणार?
याच्यापासून उत्पन्न काय बिबट्यापासून सरकारला? बिबट्याचं उत्पन्न सरकारला काय?
नाही नाही, पिंजरा लावायला वन विभाग काय सांगता माहिती का? तुम्ही पिंजरा आणा, बोकड तुम्ही ठेवा, आम्ही काही जबाबदारी घेणार नाही. आणि वन विभागाच्या अधिकाऱ्याला
आता तरी प्रशासन जागं होणार का, या बिबट्याचा बंदोबस्त करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.